साहेब, सुनबाई बद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, तशी छान आहे.
हा.
पण
अरे थांबा, मोबाईल पडला असता. हा हा हा, आता सांगा. नाही, आता मोबाईल पडला असता. बरं ठीक आहे, सांगा काय मत आहे तुमचं, सांग.
नाही नाही, म्हणजे तशी छान आहे.
हा.
पण जरा तुसडी.
तू साडी आहे का?
हा.
खरंच?
हाय त्रिशा फॅमिली ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आणि आज आम्ही एक नवीन ब्लॉग घेऊन येत आहोत. माझा ओटी भरण्याचा कार्यक्रम आहे छोटासा, 9व्या महिन्यातला माहेरी जातानाचा. तुम्ही कंटिन्यू राहा आणि ब्लॉगला खूप सारं प्रेम द्या. आवडला तर कमेंट करा आणि नक्की सबस्क्राईब करा. कोणी नवीन असेल तर शेअर करायला विसरू नका. चला तर बघू.
काय द्या ना.
मग अहो मुलाखत चालू आहे.
हा बर.
मग आई साहेब,
हा बोला.
हा, नाही नाही, आई साहेब, सुनबाई बद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, तशी छान आहे.
हा.
पण
अरे थांबा, मोबाईल पडला असता. हा हा हा, आता सांगा. नाही, आता मोबाईल पडला असता. बरं ठीक आहे, सांगा काय मत आहे तुमचं, सांग.
नाही नाही, म्हणजे तशी छान आहे.
हा.
पण जरा तुसडी.
तू साडी आहे का?
हा.
खरंच तुझं काय करते ती?
नाही नाही, खरंय खरंय.
काय करते ती?
ती म्हणजे अशी जास्त बोलत नाही हो, गप गप राहती.
हा.
मस्करी करीत नाही, कॉमेडी करीत नाही. मग त्याचं जरा मला असं कसं असं टेन्शनच येतं.
हा. म्हणजे तुम्हाला कॉमेडी करायची सवय आणि सुनबाईला कॉमेडी करायची सवय नाही का?
हा, करमत नाही. हा असं.
असं आहे काय?
हा एवढंच.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की सुनबाईने कॉमेडी केली पाहिजे, असं आहे, असं आहे काय?
हा एवढंच. नाही, तशी बाकीच्या छान आहे, जीव लावती, चहा देती, जेवायचं का तुम्हाला, सर्व सर्व व्यवस्थित करते.
हा. अच्छा, असं आहे का?
हा.
हा, तुझं काय म्हणणं आहे?
कशाबद्दल?
म्हणजे ते म्हणतात की कॉमेडी करीत नाही, मग काय म्हणणं आहे तुझं?
खरंय.
कॉमेडी करीत नाही का? का बरं?
मला आवडत
भीती वाटते का सासूची?
<laughs>
<laughs> भीती वाटते? अयो बघा, म्हणजे तुम्हाला घाबरते, त्याच्यावरती काय म्हणणं आहे? म्हणजे तुमची
नाही नाही, घाबरायसारखं काही नाही. मी अशी दिसायला अशी आहे, पण म्हणजे असं स्वभाव माझा तसा आहे, म्हणजे असं राग येत नाही मला कधी.
हा. अच्छा, राग येत नाही का?
नाही नाही नाही.
तिथं म्हणते मी घाबरते.
ती घाबरती, तिला वाटतं आई वरडत का काय, पण माझ्या तसं काही नसतं तिच्यात ना.
हा का? अरे
ती बोलली नाही का मग मात्र हाणायच पाहिजे नाही का?
हा ना, बोलले नाही का मग हाणायची का?
हा. हा, 2 दिवस जेवाय द्यायचं नाही, उपाशीच ठेवायचं.
हा ना,
हा, बसवाय कुठं वर पत्र्यावर बसवायचं, घरात नाही.
हा का?
हा.
मग आता तिला ओटी भरून पाठवायची मग आता.
हा, नाही नाही, आता पाठवायची ना.
हा.
हम्म.
मग तुमच्या सुनबाईला मिस करणार का?
मिस करणार, मग म्हणणार आता आमची सूनबाई मग जरा म्हणजे कसं असं लक्षात येणार गेल्यात आता जायला पाहिजे भेटायला असं.
हा का? हा ना, भेटायला जायला पाहिजे का?
हा हा.
ते तुम्ही मागाशी म्हणले लय खडूस आहे ती, मस्करी चाललेली काय?
नाही नाही, मस्करी चालली होती आपली.
<laughs> मग बघा मस्करी पण चालू असते सासूबाई सुनबाईची. अरे वा वा. मग तुमचं काय मत आहे सासूबाईबद्दल सांगा.
चांगले आहेत.
चांगले आहेत का? भांडखोर आहे ना?
नाही.
नाही. मग कशा आहेत? कॉमेडी आहे का? मग कॉमेडी आहे ना?
हा हाय. हा.
हा, अजून
अजून काय?
छान आहे ना? चला मग आता ओटी भरायची कधी भरायची?
ते काय आता लगेच चालू करायचं.
चला मग, चला
चला तर चला.
थोडा
ओटी भरण्याचा कार्यक्रम उरकून घेऊ आपण आता.
आम्हाला सेपरेट मुलाखत आहे.
सेपरेट नाही.
ब्लॉग मध्ये का?
हे बघा आमच्या वहिनींचं काय उद्योग चाललाय. काय करताय वहिनी?
आता इथं शेकोटी पेटवली.
हा, शेकवटी पेटवली आहे का? शेकायला कोणाला? गुड्डीला?
गुड्डूला
बघा गावाकडे अशी शेकोटी पेटवली, पाऊस वगैरे पडत होता,
सर्दी वगैरे झाल्यावर
सर्दी असल्यामुळे
हा लहान मुलांना सर्दी वगैरे होती, मग ते शेकायला शेकोटी पेटवलेली आहे इकडे. चला,
आणि मच्छरांना पण धूर होतो,
मच्छरांना पण दूर होतंय असं आहे.
दोन्ही पण होतं.
चला आमच्या राजश्रीच्या आता ओटी भरायची. चला मॅडम चला,
तो सर्कल
त्याला दाखवलं आपण सुरुवातीलाच. बघा ओटी भरण्याचा आता कार्यक्रम चालू आहे सासूबाई सुनबाईचा, है ना ग?
हम्म.
अंधार येतोय जरा, काय हरकत नाही, ठीक आहे.
फ्लॅश नाही
एक मिनिट बरं का. हा दिसते दिसते, आता दिसते. मग आता सुनबाईला तिच्या माहेरी पाठवून द्यायची का?
मग काय
कंटाळा आहे ना मला.
आता ओटी भरून पाठवून द्यायची. आता नववा महिना चालू झालाय. घरामध्ये अंधार होता त्याच्यामुळे फ्लॅश चालू केलाय.
अशी अशी उटी करतो.
बघा कशी सासू बघा कशी सांगते सुनेला कसं करायचं काय करायचं, बरोबर आहे ना?
हम्म. हम्म.
<laughs> काय ओटी भराय काय काय लागतं सांग ना आम्हाला.
काय लागत हे काय, एक नारळ लागतो, पीस लागतो नाही का,
हा अजून
अजून काही पण.
एवढं लागतं ओटी भरायला ना?
खोबऱ्याच्या वाट्या,
खोबऱ्याची वाटी, तांदूळ.
तांदूळ.
हे बघा कशी ओटी भरतात बघा.
ओके का? आता जायला ती रिकामी का तिच्या मम्मी का?
हा, आता तिच्या मम्मी का परत इकडे आपल्या घरी नाही आणायची.
घरी नाही आणायची?
आपल्या घरी नाही आणायची आता.
का बरं?
लगेच नाही.
तुमचं पाहुणा आला आणायचे.
नाही, आपला पाहुणा आल्यावर घेऊन यायचे काय?
हा.
<laughs> असं आहे काय?
हम्म.
बघा भांडखोर सासूबाई सूनबाई, बघा भांडखोर <laughs> भांडायच्या दोघी.
भांडायचं कशाला नाही का, आपलं तात्पुरत.
थोडा वेळ भांडायचं ना.
हा, असं कायमस्वरूपी भांडल्यावर कसं व्हायचं, असं नाही का?
हा,
मग.
त्याला मग आता मग हिला पाठवून द्यायची का?
हा.
मग चला बाय बाय म्हणा, बाय बाय.
Bye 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 bye.
चालले मी. Rajshri पण पाया पडा, चांगला आशीर्वाद दे.
मोठ्याने म्हणायचं का?
<laughs> नाही,
सुखाची दान बाळ घेऊन सुखाची असं म्हणले ना.
हा, <laughs> मनातल्या मनात म्हणले काय?
हा, मग हा, मग आता
हा हा, चला बाय बाय.
चला चला तुमच्या पाया
माझ्या नाही पाय पडायचं.
पडून द्या हो, पडून द्या.
पडू द्या ना, पडू
नको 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 नको
अहो पडून द्या.
द्या.
नको.
अहो पडून द्या.
बर पड, पाय पड. <laughs> ठीक आहे, चला बाय बाय सर्वांना.
तर तुम्हाला कसा वाटला आमचा ब्लॉग नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सासू सुनेच्या करामती कशा वाटल्या ते पण सांगा. थोडीशी मुलाखत घेतली यांनी.
<laughs> चला.
<laughs> Bye bye.